नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. देशामध्ये जे वातावरण आहे त्याच्यामध्ये वकफ बोर्डाची केस जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यावरती युक्तिवाद चालू आहेत आणि त्याच्यामधले जे हेलकावे बसत आहेत, खालीवर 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 सिच्युएशन जी होतीये त्याच्यामुळे संपूर्ण देशातील जनतेचं लक्ष त्या युक्तिवादाकडे खेचून घेतलं गेलेलं होतं. आणि याच दरम्यान न्यायव्यवस्थेच्या एकंदरीतच अवस्थेवरती जर कोणी टीकेचे आसूड ओढले असतील तर ते या देशामधल्या दोन नंबरच्या सर्वोच्च पदावरील व्यक्तीने ओढलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे उपराष्ट्रपती श्री धनखड. धनखड हे स्पष्ट वक्ते आहेत आणि आपण राज्यसभेमध्ये ते कशा तऱ्हेने कंडक्ट करतात त्यांची सेशन्स ते आपण बघितलेलं आहे. अशा व्यक्तींनी निर्भीड होऊन चार शब्द न्यायव्यवस्थेला ऐकवणं हे अतिशय महत्वाचं होतं. लोक अतिशय आनंदित झालेले आहेत, सुखावलेले आहेत, कारण आमच्या देशामध्ये न्यायव्यवस्थेवरती जर का काही टीका टिप्पणी करायची झाली तर ताबडतोबीने न्यायालयाची अवमानना झाली म्हणून, अवज्ञा झाली म्हणून तुमच्यावरती काही प्रोसिडिंग्स होऊ शकतात अशी एक भीती जनसामान्यांच्या मनामध्ये आहे. आणि या भीतीमुळेच अनेक लोक हे आडून आडून न्यायव्यवस्था आणि त्यांच्या एकंदरीतच कार्यपद्धतीवरती टीका करताना दिसतात आपल्याला. पण उपराष्ट्रपती पद हे असं आहे की ते संविधानिक पद आहे आणि संविधानिक पदावरच्या एका व्यक्तीने देशाच्या सर्वोच्च न्यायालयावरती आणि त्याच्या कार्यपद्धतीवरती अशा प्रकारे ताशेरे झाडणं ही गोष्ट लोकांना आकर्षित करून गेलेली आहे, ह्याबद्दल काहीही दुमत नाही. ह्याच्याबाबत त्याच्यामध्ये धनखड यांच्यावरती आता कोर्ट अवमाननाचा आदेश देणार का अवज्ञेचा आदेश देणार की काय करणार असा विचार सगळ्यांच्या मनात कदाचित आला असेल. परिस्थिती तिथपर्यंत जाणार नाही अशी माझी खात्री आहे. कारण एक म्हणजे धनखड यांच्या वक्तव्यावरती जी प्रतिक्रिया आलेली आहे सोशल मीडियामध्ये ती दाखवून देते की लोक हे धनखड यांच्या वक्तव्यावरती खुश आहेत. हे खुश कशासाठी झाले मित्रांनो? लोक भारतासारख्या देशामध्ये जनसामान्य हे अशा प्रकारे प्रतिक्रिया देत नसतात, प्रतिसाद देत नसतात, अतिशय सावध असतात. त्यांना जे म्हणायचं आहे ते उपराष्ट्रपती बोलून गेले. त्यांच्या पदाला ते शोभत शोभनीय आहे. त्या पदावरून हा माणूस चार शब्द खडे बोल न्यायव्यवस्थेला ऐकू शकतो अशी जनतेला खात्री आहे आणि म्हणून त्याचा एकंदरीत रोख जो आहे तो आपल्याला दिसून येतो की लोक खुश आहेत धनखड यांच्यावरती. अर्थात धनखड जे बोलले ते अतिशय महत्वाची बाब आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा जो झगडा चालू आहे राजकीय पक्ष किंवा एकंदरीत प्रणाली, राज्य प्रणाली विरुद्ध ज्युडिशियरी असा जो एक संघर्ष रंगवला जातो त्याच्यामध्ये त्याला पार्श्वभूमी अर्थातच घटनेची असायला पाहिजे. आणि घटनेमध्ये तीन जी अंग आहेत ती अंग स्वतंत्रपणे काम करतील असं कॉन्स्टिट्यूशन मध्ये नमूद केलेलं आहे. न्याय प्रणालीनी, न्यायव्यवस्थेने आपलं काम करावं आणि त्यांचं काम काय आहे तर त्यांचं इंटरप्रिटेशन ऑफ the constitution आणि स्टॅट्यूट, म्हणजेच देशामधली संसद ही कायदे बनवेल, त्याची अंमलबजावणी जी आहे ती एक्झिक्युटिव्ह बॉडी करेल आणि त्या दोघांवरती जे कायदे जे आहेत त्याचा अर्थ काय आहे ते अर्थ सांगण्याचं काम न्यायव्यवस्थेने करावं, अशी ही कामांची विभागणी आहे. आणि ह्या विभागणीमध्येच अर्थात न्यायव्यवस्था जी आहे ते हेही बघतात की जे नवे नवे कायदे केले जातात किंवा दुरुस्ती केली जाते ती घटनेशी कुठेतरी घटनाबाह्य तर नाही ना, त्याच्यामध्ये कुठे अंतर्विरोध येत नाही ना. असा अंतर्विरोध येत असेल तर मात्र न्यायव्यवस्था त्या ज्या खोचा आहेत त्या दाखवून देते आणि सरकारला एक प्रकारे इशारा करते की ह्याच्यामध्ये आपल्याला घटनेची पायमल्ली होऊ शकते म्हणून. तर हा जो संसदेला दिलेला अधिकार आहे त्या अधिकारावरती न्यायव्यवस्थेने अशा प्रकारे आपला अंकुश ठेवावा हे सुद्धा घटनेच्या एक प्रकारे जी रचना केलेली आहे त्याच्यानुसार आहे असं आपण म्हणू शकतो. मग संघर्ष येतो कुठे? संघर्ष येतो तो अशा ठिकाणी की न्यायव्यवस्थेमध्ये मुळात नेमणुका ज्या आहेत त्या सरकार करतं, म्हणजेच एक्झिक्युटिव्ह बॉडी करतं आणि तिथून संघर्षाला सुरुवात होते. भारत हा एकमेव देश असा आहे की जिथे न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी आजच्या घडीला एक्झिक्युटिव्ह बॉडीला काहीही पॉवर उरलेली नाहीये. कारण ज्युडिशियरी म्हणते आम्ही सांगू तोच माणूस जज होऊ शकतो, सरकारने त्याच्यामध्ये लुडबुड करू नये. आपल्याला माहितीये की गेल्या वेळेला जेव्हा किरण रिजिजू हे न्यायमंत्री होते आणि त्यांनी अशा प्रकारे चंद्रचूड यांनी लिस्ट पाठवायची आणि त्याच्यावरती आक्षेप घेतले गेले आणि ते आक्षेप जे आहेत ते लिखित स्वरूपात कळवले गेले. इतकं असून सुद्धा वारंवार तीच नावं परत सरकारला कळवली जात होती आणि त्या सगळ्या दरम्यान रिजिजू विरुद्ध चंद्रचूड असं मी म्हणणार नाही, न्यायव्यवस्था असा एक वाद रंगलेला तुम्हाला आठवत असेल. हे जे वाद रंगलेले आहेत ते वाद हे श्रीमती इंदिरा गांधींच्या काळापासून आहेत. त्यावेळेला कमिटेड ज्युडिशियरी हवी असं प्रतिपादन इंदिरा गांधी करत असायच्या, म्हणजे त्यांनी सरळ डायरेक्टली नाही केलं, त्यांचे काही सहकारी करत होते आणि त्यांना अभिप्रेत काय होतं तर अमुक विचारसरणीशी बांधिलकी असलेल्या व्यक्तीच जज म्हणून याव्यात. या सगळ्याला जी उकळी फुटलेली होती ती अर्थातच मला वाटतं केशव केशवनाथ केस नंतर, गोलकनाथ आणि त्या केस नंतर म्हणजे खाजगी मालमत्ता असावी की नाही आणि सरकारला ती ताब्यात घेण्याचा अधिकार असावा की नाही, असा ज्या वेळेला संघर्ष न्यायव्यवस्थेपुढे आला आणि त्याच्यामध्ये जी जजमेंट दिली गेली त्याच्यानंतर जणू काही आपल्याला खाजगी मालमत्ता ऑक्युपाय करता येत नाही, ताब्यात घेता येत नाही, म्हणजे देशामधल्या संपूर्ण जनतेचं कसं नुकसान आहे. कारण सरकार अशा प्रकारची जी प्रॉपर्टी मिळकत आहे ती जनतेच्या कल्याणासाठी हाती घेऊ बघतंय आणि न्यायालय त्याच्यामध्ये मोडता घालतायत, असं एक चित्र निर्माण केलं गेलेलं होतं. केशवानंद भारती आणि गोलकनाथ या दोन केसेस ज्या आहेत त्याच्या संदर्भाने हा सगळा वाद रंगलेला होता त्यावेळेला. पण आजची जी परिस्थिती आहे ती सुद्धा अखेर कमिटेड ज्युडिशियरीकडे जाते, पण आजची जी कमिटेड ज्युडिशियरी आहे ती ह्या त्यावेळेला असं म्हटलं जात होतं की जी ज्युडिशियरी आहे ती थोडीशी उजव्या विचाराकडे झुकलेली आहे, डावीकडे नाही म्हणून आक्षेप घेतला जात होता. म्हणजे त्यांना एकंदर जनसामान्यांच्या कल्याणाची पडलेली नाही काही, पण ते फक्त उच्चभ्रू मुठभर श्रीमंतांसाठी काम करतात अशा पद्धतीचा एक सूर लावला जात होता. आज चित्र नेमकं उलट झालेलं आहे. आजची जी कमिटेड ज्युडिशियरी आहे ती जनसामान्यांच्या नावाने कोणाच्या कल्याणासाठी काम करते हा प्रश्न जो आहे तो आता अनेक जण विचारू लागलेले आहेत. कारण संसद जेव्हा कायदा करते तेव्हा त्या कायद्याचा आणि मोदींनी नुसताच कायदे केलेले असं नाही, पहिला कायदा हा ज्युडिशियल नॅशनल ज्युडिशियरी अकाउंटेबिलिटीचा कायदा त्यांनी आणलेला होता. म्हणजेच न्याय व्यवस्थेवरती सुद्धा जी काही उत्तरदायित्व आहे त्या उत्तरदायित्वाबद्दलचा विचार त्या कायद्यामध्ये मांडलेला होता. परंतु तत्कालीन ज्युडिशियरीनी तो कायदा पूर्णपणे मोडून काढला आणि त्याचं अंमलबजावणी थांबवून टाकलेली तुम्हाला आठवत असेल. हे पहिलं काम मोदींनी न्यायव्यवस्थेमध्ये सुधारणा करण्याचं पहिल्या टर्म मध्ये केलं होतं, त्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु तो हाणून पडला गेलेला होता. आज अवस्था काय आलेली आहे बघा. आज अवस्था अशी आहे की त्या वकफच्या निमित्ताने जी काही प्रश्न, आणि केवळ वकफ नाही, महाराष्ट्रामधली जी केस आहे, एकनाथ शिंदे हे शिवसेना असं म्हणतात की ते फोडले आणि न्याय न्याय आता म्हणतं की तीच ओरिजिनल शिवसेना आहे, जे उर्वरित राहिले ती वेगळी शिवसेना आहे वगैरे वगैरे. ह्या सगळ्या केसचा जेव्हा निकाल लागायचा होता किंवा त्याची सुनावणी चाललेली होती तेव्हाच जे माध्यमांमध्ये येणारं जे रिपोर्टिंग होतं त्याची नुसती आठवण करा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने न्यायाधीश विरुद्ध दोन्ही पक्षाचे वकील यांच्यामध्ये जी प्रश्नोत्तरं चाललेली होती त्यांनी अनेक प्रेक्षकांचं ब्लड प्रेशर खालीवर झालेलं असेल.
ते खालीवर होऊ नये याच्यासाठी ज्युडिशरी काम करत नाही, ही गोष्ट मला मान्य आहे. पण तरी सुद्धा जनसामान्यांच्या आकांक्षा ज्या आहेत, इच्छा ज्या आहेत त्या प्रतिबिंबित होतात त्या संसदेने पारित केलेल्या कायद्यामध्ये असतात. यालाच लोकशाही म्हणतो आपण. आपण प्रतिनिधी निवडून देतो, ते प्रतिनिधी कायदे मंडळात जातात आणि जेव्हा कायदा पास करून घेतात कायद्यानुसार, त्यांच्या मनात आलं म्हणून नाही, बहुसंख्येचा आकडा दाखवून कायदा पास करून घेतला जातो, त्याच्यावरती राष्ट्रपतींचा शिक्कामोर्तब होतो, त्यानंतर तुम्ही त्या आम्ही तो कायदा पाळणार नाही असं म्हणता तेव्हा प्रश्न निर्माण होतो. आणि ही परिस्थिती पहिल्यांदा आलेली नाहीये. शहाबानो केसमध्ये हेच झालेलं होतं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली जेव्हा शहात्तर वर्षाच्या एका वृद्धेला न्याय देताना ह्याच चंद्रचूड साहेबांचे तीर्थरूप वाय व्ही चंद्रचूड मुख्य न्यायमूर्ती होते आणि त्यांनी सरकारला ऐकवलेलं होतं की लवकरात लवकर समान नागरिकता कायदा आणा, कारण अशा प्रकारचे जे कॉन्फ्लिक्ट, संघर्ष निर्माण होतात ते त्यानंतर थांबू शकतील. एका वृद्धेला ती मुस्लिम असल्यामुळे तिच्या पर्सनल लॉ नुसार पोटगी देण्याचा अधिकार नव्हता, पण क्रिमिनल प्रोसिजर कोड मध्ये वृद्ध पत्नीचा सांभाळ करणं ही नवऱ्याची जबाबदारी असून तिला फक्त शंभर रुपये, मित्रांनो शंभर रुपये एकोणीसशे पंच्याऐंशी साली, ज्याच्यामध्ये कदाचित त्या वृद्धेचं महिनाभर खाण्याचं रेशन सुद्धा आलं नसतं पंच्याऐंशी साली सुद्धा, पण ते शंभर रुपये सुद्धा देण्याचं नाकारलं. काय सांगितलं गेलं की आमच्या वैयक्तिक धर्मामध्ये ही ढवळाढवळ आहे, ही ढवळाढवळ आहे. आणि त्याच पद्धतीचं आर्ग्युमेंट आज वकफच्या नावाने चाललंय, वकफच्या नावाने चाललंय. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचं वरिष्ठ नेतृत्व काय सांगतंय की हा कायदा आमच्यावरती लादला गेलाय, लादला गेलाय. संसदेमध्ये जो कायदा बहुमताने पास झाला त्याला तुम्ही लादला गेला म्हणता, आणि कसा झालेला आहे तो तर सर्वात मला वाटते जॉईंट पार्लमेंटरी कमिटी समोर कायदा आला, त्याच्यावरती जवळजवळ एक कोटीहून अधिक लोकांचे रिस्पॉन्स आले, सर्वांचं म्हणणं ऐकलं गेलं, त्याच्यानंतर कायद्याचा मसुदा बनला, तो संसदेच्या पटलावर ठेवला गेला, त्याच्यावरती दीर्घतम चर्चा झाली आणि तो कायदा पास केला गेला. त्याला तुम्ही कायदा लादला गेला म्हणता. मग तुम्ही काय केलं होतं? तुम्ही जेव्हा आंध्र प्रदेशचं विभाजन केलं त्यावेळेला लोकांना आठवत नाही, सभागृह बंद करून घेतलेली होती, इलेक्ट्रिसिटी ऑफ केली गेलेली होती, आठवत असेल तुम्हाला. पण हे सगळं लोकशाहीच्या व्याख्येमध्ये बसतं आणि खुली चर्चा जी देशामधली सर्व जनता बघू शकते अशी चर्चा घडून जेव्हा कायदा केला जातो तो लादला गेलाय म्हणून सांगायचं. आणि संसदेच्या फ्लोअरवरती बसून एक खासदार सांगतो की हा कायदा आम्ही मानणार नाही म्हणून. का नाही मानणार? गृहमंत्री अमित शहांनी सांगितलं संसदेचा कायदा आहे तो सर्वांना लागू आहे आणि तो पाळला गेलाच पाहिजे, त्याची अंमलबजावणी होणार. हा इशारा गृहमंत्र्यांना द्यावा लागतो. ह्याच्यातच तुम्ही समजा की एकंदरीत राज्य व्यवस्थेची अवस्था काय झालेली आहे. आणि इतकं करून सुद्धा पुढे पश्चिम बंगालमध्ये आंदोलन सुरू होतात. तिथे ममता बॅनर्जी काय म्हणतात की मी जर का आश्वासन दिलेलं आहे की या राज्यामध्ये मी वक्फचा कायदा अंमलबजावणी मी करणार नाही, तर तुम्ही कशासाठी आंदोलनामध्ये उतरताय? याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो मला सांगणं सुद्धा मुश्किल आहे मित्रांनो. आणि पुढे सर्वोच्च न्यायालयासमोर सुनावणी आल्यानंतर चीफ जस्टिस, मला वाटतं एका न्यायमूर्तींनी विधान केलं की इथे आम्ही जर का केसची सुनावणी करतो आहोत तर तिथे तुम्हाला आंदोलन करण्याची काय गरज आहे, आम्ही आहोत ना इथे त्याच्यावरती निर्णय द्यायला. हे जर का सुप्रीम कोर्टामध्ये हे जर का सांगावं लागत असेल आणि तरी सुद्धा ते ऐकत नाहीच आहेत, त्यांची आंदोलनं चालूच आहेत, एक लक्षात घ्या. म्हणजेच काय तर संसद ठरवो, उच्चतम न्यायालय ठरवो, आम्हाला पाहिजे ते आम्ही करणार. ह्या अवस्थेमध्ये ज्या वेळेला लोक असतात त्यावेळेला सरकारने कसं वागावं, न्यायव्यवस्थेने कसं वागावं ह्याच्याबद्दल सामान्य माणसाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला तर त्यांना दोष देता येणार नाही. आता धनखड साहेबांनी चार खडे शब्द मी जे सुनावले सांगितलं त्याला ही सगळी पार्श्वभूमी आहे, हे लक्षात घ्या. ही पार्श्वभूमी दुर्लक्षून धनखड काय बोलले त्याच्याकडे आपण बघू शकत नाही. आपल्याला वाटतं की सर्वोच्च पदावरची व्यक्ती आहे, संविधानिक पद दोन नंबरची व्यक्ती आहे आणि तिला हे सगळं ऐकवावं लागतं, तेव्हा त्यांना एक वेळ अवमाननेचा हुकूम न्यायालय काढणार नाही मला माहिती नाही, काढतील सुद्धा कदाचित, त्यांचं काही सांगता येत नाही. पण संदर्भ कुठला होता तर तो तमिळनाडूचा होता. तमिळनाडूच्या संसदेने कायदे पास केले, ते गव्हर्नरकडे गेले, गव्हर्नरनी त्याच्यावर स्वाक्षरी केली नाही, ते त्यांनी राष्ट्रपतींकडे पाठवले. त्याच्या विरोधामध्ये केस चाललेली होती आणि त्या केसवरती निकाल देताना तीन जजेस तीन जजेस बेंच, खंडपीठ ज्याला म्हणतात, त्यांनी निर्णय काय दिला तर एखादं बिल अशा प्रकारे संसदेने मंजूर केल्यानंतर किंवा विधानसभेने मंजूर केलं विधिमंडळाने, तीन महिन्याच्या आत राष्ट्रपतींनी त्याच्यावर निर्णय घ्यावा आणि आपल्याला हो म्हणायचंय का नाही म्हणायचंय हे सकारण तिथे नमूद करून तो निर्णय कळवावा. अशा प्रकारे मुदतीचं बंधन राष्ट्रपतींवरती घालण्यात आलेलं आहे न्यायालयाच्या आदेशानुसार.
आणि त्या आदेशाच्या संदर्भाने धनखड साहेब बोलत होते. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यांनी सांगितलं की हे दिवस आले आमच्या लोकशाहीला की सर्वोच्च न्यायालयाने अशा प्रकारे निर्णय द्यावा. आणि त्यांनी सर्वच लोकांनी हे पॉइंट आउट केलेलं आहे की अशा प्रकारचे जे निर्णय असतात ते तीन जजेस खंडपीठ ठरवत नाही, त्याच्यामध्ये किमान मी वाचलं त्यानुसार पाच जजेस आवश्यक आहेत. हे सगळं माहीत असून सुद्धा हा आदेश दिला गेला. की धनखड तर ह्याच्या पुढचं अत्यंत झोमरं वाक्य बोलले आणि ते म्हणाले की घटनेचं कलम एकशे बेचाळीस हे जणू काही एक न्यूक्लिअर मिसाईल झालेलं आहे. न्यूक्लिअर मिसाईलचा अर्थ काय होतो? न्यूक्लिअर मिसाईल म्हणजे सोडलं जातं कोणावरती? तुमच्या शत्रूवर सोडलं जातं. आणि कशासाठी सोडलं जातं? तर तिथे सर्वनाश व्हावा म्हणून. मग तिथे जीवित हानीचा, मालमत्ता हानीचा कुठलाही विचार नसतो, फक्त माझ्या अस्तित्वाचा आणि माझ्या संरक्षणाचा जेव्हा प्रश्न असतो तेव्हा न्यूक्लिअर मिसाईल सोडलं जातं. आणि मग उपराष्ट्रपती जेव्हा आर्टिकल वन फॉर्टी टू ला न्यूक्लिअर मिसाईल म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ काय तो आपण समजून घेतला पाहिजे. ह्या सगळ्या ज्या लढाया आहेत, ही लढाई लढाईची पाळी कोणी आणलेली आहे हे उघड आहे, हे उघड आहे. जनतेचे डोळे बांधलेले नाहीत, न्यायदेवतेचे डोळे बांधलेले असतात असं म्हणतात, पण त्याच्यावरती सुद्धा कसली पट्टी बांधली माहिती नाही, पण लोकांचे डोळे बंदही नाहीयेत आणि त्यांच्या डोळ्याला सहाय्यक म्हणून लेझर प्राप्त झालेले आहेत. त्या लेझर मधून लोकांना स्पष्ट दिसतंय की एक महिना होऊन गेला पण न्यायमूर्ती खन्ना यांच्यावर साधा एफ आय आर सुद्धा दाखल केला गेलेला नाहीये. का हो? एखाद्या सामान्य व्यक्तीच्या घरामध्ये अशा प्रकारे जर का कॅश मिळाली असती तर कशा प्रकारे त्या माणसाला पोलीस यंत्रणेने असेल किंवा अन्य लोकांनी भंडावून सोडलं असतं. हा सर्वसामान्यांचा नॉर्मल अनुभव आहे या देशामधला. मग जजेस काय वेगळे आहेत कोणी की त्यांच्या घरामध्ये कॅश मिळाल्यानंतर त्यांना साधा एफ आय आर नाही करतायत, इंटरनल चौकशीचा अहवाल कोणी छापू शकत नाही, तो उपलब्ध होऊ शकत नाही. मग काय आहे तुमच्यावरती? तुम्ही हे सगळं न्यायबुद्धीनी करता, ह्याचा पुरावा काय असा जर का प्रश्न जनतेने विचारला तर त्याच्यामध्ये अवमाननेचा प्रश्न येत नाही, अवज्ञेचा प्रश्न येत नाही. सरते शेवटी तुमच्या विश्वासार्हतेचा, क्रेडिबिलिटीचा प्रश्न तयार होतो. ही झोमरी बाब आहे आणि त्याची आठवण उपराष्ट्रपतींना करून द्यावी लागली, हे या देशाचं दुर्दैव आहे मित्रांनो.
मी नेहमी आंतरराष्ट्रीय विषयांवरती बोलते आणि म्हणून संदर्भ म्हणून सांगते, अशाच प्रकारच्या प्रसंगांना इटालीच्या पंतप्रधान मेलोनींना सामोरं जावं लागलं जेव्हा त्यांनी बेकायदेशीर स्थलांतरितांना देशाबाहेर काढण्याचा प्रयत्न केला. असाच प्रयत्न रुमानियामध्ये निवडून आलेल्या उमेदवाराला फेस करावा लागला जेव्हा त्याला तुरुंगात टाकलं गेलं आणि नव्याने निवडणुका घेण्याचं खूळ तिकडे सुरू झालं. अशाच प्रकारचे प्रयत्न फ्रान्समधल्या लपेन यांना आज फेस करायला लागतायत, ज्या फ्रान्सच्या निवडून येणाऱ्या नेत्या म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं, त्यांना आज हाऊस अरेस्टमध्ये राहावं लागतं आहे. आणि असेच प्रयत्न अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना फेस करायला लागतायत, ज्यांच्या विरोधामध्ये डिस्ट्रिक्ट कोर्ट सुद्धा आदेश देत आहे, नॅशनल लेव्हलचे आदेश देत आहे आणि त्याच्या विरोधामध्ये ट्रम्प यांना न्यायालयाशी झगडा द्यावा लागतोय. तेव्हा हे सगळं काय आहे? एकाच सोरोसच्या माळेचे मणी हे कुठल्या कुठल्या देशात बसलेले आहेत हा प्रश्न विचारल्याशिवाय राहता येत नाही मित्रांनो. आणि म्हणून धनखड यांनी न्यूक्लिअर मिसाईल म्हटलं असलं तरी त्यांनी एक आरसा दाखवलेला आहे. आरसा कशासाठी असतो? आपलीच प्रतिमा बघण्यासाठी. तेव्हा आपलीच प्रतिमा आपण बघावी, ती कशी आहे ती तुम्हाला दिसत नसेल कदाचित, तुमच्याकडे कोणते आरसे आहेत आम्हाला माहिती नाही, पण धनखड यांच्या आरशामध्ये न्याय व्यवस्थेला आपली प्रतिमा दिसावी अशी जनसामान्यांची इच्छा आहे. उपराष्ट्रपतींचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी जनतेच्या मनामध्ये सर्वात वरती असलेल्या या प्रश्नाला आज तोंड फोडलं, त्याबद्दल संपूर्ण जनता त्यांची ऋणी आहे आज. अभिनंदन धनखड साहेब, अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.